तर हा ॲक्च्युली हिडन जेम आहे, कारण हा बऱ्याच जणांना माहीत नाही आहे.
और कुछ लोग होते हैं जो ट्रिप
जणांना प्राकृती ॲग्रो फार्म. सो आम्ही हो.
पुरानी यादें ताज़ा हो गई. हनुमान पॉइंट.
नमस्कार मंडळी, तर हा व्हिडिओ ॲक्च्युली मी Late post करत आहे, कारण मध्ये काही गोष्टी घडल्या आणि त्याच्यामुळे मला पोस्ट करता आला नाही हा व्हिडिओ. पण आम्ही एक ट्रिप प्लॅन केली होती, जी बऱ्याच दिवसाची पेंडिंग ट्रिप होती. आम्ही निघालेलो जव्हारला आणि तुम्हाला माहीत असेल तर मी काही वर्ष शिक्षणासाठी, फेलोशिपसाठी बाहेर होती. सो मी जव्हारमध्ये राहत होते आणि जव्हारमध्ये आम्ही आमच्या फेलोशिपचे सगळ्यात चांगले आणि तितकेच वाईट अनुभव देखील अनुभवले. म्हणजे भरपूर छान जर्नी होती आणि तीच पुन्हा एकदा सगळ्या गोष्टी, आठवणी सगळ्या ताज्या करण्यासाठी आम्ही ठरवलं की भेटायचं तर मग आपण जव्हार प्लॅन करू, कारण जव्हार हे हिल स्टेशन आहे आणि ठिकाणसुद्धा सुंदर आहे. गरमीतून इतकं तुम्हाला मजा नाही येणार, पण तितकीच मजा पावसात येते. सो तुम्ही जर कधी जव्हार व्हिजिट करायचं प्लॅन केलं तर पावसात हे नक्की व्हिजिट करा. त्याला city of waterfalls असं पण म्हटलं जातं. तर आम्ही विरारवरून आमची जर्नी स्टार्ट केली आणि छान एन्जॉय करत करत आम्ही आमच्या ॲग्रो फार्मवर पोहोचलो आणि तिथून पुढे आम्ही काय काय मजा केली ते बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
बसायचे दगडांवर लोक.
रजनी आले. नमस्कार मंडळी, सो आम्ही आमची ट्रिपला सुरुवात केली आणि मी डेस्टिनेशनला पोचले. ॲग्रो फार्म आहे, पण तिथे आलो आहे आणि इथे वरती तुम्हाला दिसत असेल तर इथे आमची रूम आहे आणि इथे पण रूम्स अवेलेबल आहेत. परत ह्यांची प्रॉपर्टी मोठी आहे, सो तिथे दिसत असेल तुम्हाला, तिथेसुद्धा काही रूम्स अवेलेबल आहेत. हे डायनिंग एरियाज आहेत, तुम्हाला रात्री चिल करायला, असंच बसायला, जेवायला बसायला पण तुम्ही तिथे बसू शकता. सो आम्ही जस्ट आलो, चेक इन केलं आहे आणि जस्ट आमचं जेवण झालं आहे. सो आता आम्ही थोडा वेळ टाईमपास करू, कारण आमचे दोन मेंबर अजून यायचे बाकी आहेत. सो ते आले की पुढच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज सुरू होतील. आणि आता ऊन आहे असं पण.
नहीं, मुझसे नहीं पूछ सकता तू.
कहाँ जा रहे हो?
हम खुद ही उड़ी मार रहे हैं.
क्या इसका काल मांडवी ना? हां, तर आम्ही चाललोय कालमांडवी धबधब्यावर, जो ॲक्च्युली हिडन जेम आहे, कारण ते बऱ्याच हे छत्तीसगडवाले आहेत जरा. आतापासून हा वॉटरफॉल चालू होतो. सो बघूया आपल्याला पाणी बघायला मिळतंय का. चला. वही मैं बोल रही हूँ रे.
रस्ता दिसत नाही साईडला. लेफ्ट राईटला गेले तर गेले खाली. पुढे.
किरण, कैसे लगा ट्रेक करके?
ऐसे लगा कि
अगर ये रोशनी नहीं होती
नहीं करना
मैं बता सकता हूँ, मैं बता सकता हूँ. मैं ये बोल रहा हूँ कि किरण को ऐसा लगा कि उसको पता चल गया बदन के अंदर जान होती है और वो निकल सकती है.
सीधे मौत
तर मंडळी, आम्ही एवढ्या खतरनाक रस्त्यावरून परत आमच्या हॉटेलच्या दिशेने निघालोय.
बेचारे बहुत अच्छे.
आमच्या सरांची आयडिया असल्यामुळे आम्हाला हा ट्रेक करावा लागलेला आहे.
ताई.
भेटूया हॉटेलवर. नाही आ रहा है. वापस.
अभी स्कूटी से जाएंगे.
आता काही दिसत नाहीये, पूर्ण काळोख झालाय. पण आम्ही आमच्या काही फेलोजना भेटलोय आणि आमच्या फेलोशिपचे दिवस आम्हाला आठवले. आमचा हा अड्डा होता, खूप छान वाटतं.
कडक गोष्ट.
तर मंडळी, हा Late post असल्यामुळे आणि आम्ही बऱ्याच दिवसांनी भेटल्यामुळे मी फारसा कंटिन्युएशनमध्ये हा व्लॉग शूट करू नाही शकली, पण जितका कंटेंट शूट केला आहे तितका मी व्लॉगमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही असेच व्हिडिओजला सपोर्ट करत राहा. काही वेळ गॅप गेलेला आहे व्हिडिओजमध्ये आणि त्याच्यामागे काही कारणं पण होती, सो त्यासाठी खरंच सॉरी. आणि आपण अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये भेटत राहू. तोपर्यंत take care, stay tuned, bye.